You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या नगर विकास रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 10 मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या नगर विकास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. बेलदार गल्लीच्या वतीने मोठ्या जल्लोषात आमदार संग्राम जगताप यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत फुलांची उधळण देखील करण्यात आली. प्रभाग क्रमांक 10 मधून आमदार जगताप यांना मोठे मताधिक्य मिळणार असा विश्वास साहेबान जागीरदार यांनी व्यक्त केलाय.
विधानसभाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप यांची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रॅली झाली. पूर्ण वॉर्डामध्ये ते फिरले. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत पूर्ण तब्बल 12 तास या ठिकाणी सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप आपल्या प्रचारासाठी फिरत होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी भेटला. आणि आपण बघू शकतो नगर शहरामध्ये 2-3च गोष्टी खूप प्रसिद्ध झालेल्या आहे सध्यामध्ये. लाडकी बहीण योजना, संग्राम भैया जगताप यांचे विकास काम आणि त्यांचे मोठं विकास कार्य आणि त्याच विकास कामाच्या जोरावरती आपण सर्वजण या ठिकाणी पुढे जात आहे. आणि मला जेव्हा आज आम्ही पूर्ण 10 नंबर प्रभागामध्ये जेव्हा आम्ही फिरलो त्या ठिकाणी निश्चितच आम्हाला विश्वास आहे एक मोठा मताधिक्य संग्राम भैया जगताप यांना या भागामधून भेटणार आहे आणि विशेषतः संपूर्ण नगर शहरामधून त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे. आणि आपण बघू शकतो की ज्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे, आम्हाला खात्री आहे की संग्राम भैया जगताप यांना कमीत कमी 1 लाख मताचा लीड या ठिकाणी भेटणार आहे आणि मोठा विजय या ठिकाणी होणार आहे. आणि पूर्ण तमाम 10 नंबर प्रभागाचे सर्व नागरिकांचे ज्यांनी ज्यांनी आमदार साहेबांचं स्वागत केलं, सन्मान केला, ओवाळलं, सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तमाम मुस्लिम समाज के तरफ से आज भैया का सत्कार किया गया हमारे वार्ड क्रमांक 10 के अंदर. और भैया के इसके पहले के बहुत अच्छे काम है हमारे वार्ड के अंदर, हमारे शहर के अंदर. वो हिसाब से सभी मुसलमान भाइयों से गुजारिश के भैया को ज़्यादा से ज़्यादा वोट दे और उनको अच्छे से अच्छे लीड से निवड़ के लाए.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.